नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारताची सागर किनारपट्टी, या सागर किनारपट्टीमध्ये वाढ झालेली आहे. ही न्यू अपडेट अत्यंत महत्वाची अशी अपडेट आहे, त्याला आपण व्हेरी इम्पॉर्टंट म्हणतो. ती स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची अशी ही बातमी आहे आपल्यासाठी आणि त्यास त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ पाहणं अत्यंत गरजेचं आहे. खरं तर सागर किनारपट्टी किती होती आणि ती किती वाढलेली आहे, कोणत्या राज्याची सागर किनारपट्टी किती आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. एकूण सागर किनारपट्टी लाभलेली राज्य किती आहेत भारतामध्ये आणि त्यापैकी प्रत्येक राज्याची सागर किनारपट्टी किती आहे हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं. मित्रांनो, जर आपण नवीन असाल तर Geo Marathi हा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून आपणास नवनवीन शैक्षणिक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळणे सोपे जाईल. तर चला जाणून घेऊया भारताची सागर किनारपट्टी. मित्रांनो, भारताची सागर किनारपट्टी यामध्ये जुनी आकडेवारी दिलेली आहे, ती म्हणजे एकोणीसशे सत्तर नुसार ही आकडेवारी दिलेली आहे. आणि एकोणीसशे सत्तर नुसार आपल्याला भारताची आकडेवारी जर बघायला गेलं तर भारताला सागर किनारा लाभलेला आहे तो सात हजार पाचशे सोळा पॉईंट साठ, म्हणजे सात हजार पाचशे सतरा किमी एवढा सागर किनारा आपल्याला लाभलेला आहे. हा सात हजार पाचशे सतरा किमीचा सागर किनारा हा एकोणीसशे सत्तरच्या सर्वेनुसार होता. पण आता तो किती झालेला आहे तो आपल्याला पाहायचा आहे. म्हणजे महाराष्ट्राचा आपण विचार करायला गेलो तर महाराष्ट्रामध्ये सातशे वीस किमीचा सागर किनारा लाभलेला आहे महाराष्ट्राला, हा पूर्वीचा आहे. आता यामध्ये वाढ झाली आहे का घट झाली आहे ते आपल्याला पाहायचं आहे. आणि त्याचबरोबर एकूण सागर किनारा जो आहे यामध्ये गुजरात राज्य जे आहे, गुजरात राज्याला सोळाशे किमीचा सागर किनारा लाभलेला होता आणि तो एकूण जी राज्य आहेत त्या राज्यापैकी सर्वाधिक सागर किनारा हा गुजरात राज्याला लाभलेला होता. म्हणजे एकूण किती राज्य आहेत ते आपल्याला पुढे पाहायचे आहे. जी राज्य एकूण आहेत त्यापैकी गुजरात राज्याला मित्रांनो सोळाशे किमीचा सागर किनारा लाभलेला होता आणि तो सर्वाधिक सागर किनारा होता, आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. सर्वसाधारण मुख्य भूमीचा जर आपण विचार करायला गेलो तर भारताच्या मुख्य भूमीमध्ये एकूण सहा हजार शंभर किमीचा सागर किनारा लाभलेला आहे मुख्य भूमी. मग उर्वरित सागर किनारा कुठं आहे तर उर्वरित सागर किनारा हा बेटे, प्रामुख्यानं जी बेटे आहेत आणि किनारपट्टीचा जो भाग आहे किंवा केंद्रशासित प्रदेश जो आहे याचा मिळून या ठिकाणी बेटांना लागलेला जो किना सागर किनारा आहे तो एक हजार दोनशे सत्त्याण्णव किलोमीटरचा सागर किनारा लाभलेला आहे. एक हजार दोनशे सत्त्याण्णव या ठिकाणी काही ठिकाणी ती आकडेवारी आहे एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव अशी आकडेवारी आहे. तर सर्वसाधारण हा एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव किलोमीटरचा सागर किनारपट्टी ही बेटांसाठी लाभलेली आहे. ही आकडेवारी कधीची आहे मित्रांनो? तर ही आकडेवारी लक्षात ठेवा, एकोणीसशे सत्तरच्या सर्वेनुसारची आकडेवारी आहे. ही जुनी आकडेवारी याला आपण म्हणतो. आता नवीन जे अपडेट आलेले आहे ती नवीन अपडेट पंचवीस दोन हजार पंचवीस नुसार, मग दोन हजार पंचवीस नुसार एप्रिल आणि मे मध्ये केंद्र शासनानं, केंद्र शासनाच्या गृह मंत्रालयानं या गृह मंत्रालयाच्या द्वारे नवीन आकडेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. मग या नवीन आकडेवारीनुसार भारताला अकरा हजार झिरो अठ्ठ्याण्णव किमी म्हणजे सत्तेचाळीस पॉईंट सहा टक्के वाढ झालेली आहे सागर किनारपट्टीची. बघा मित्रांनो, पहिले किती होते तर सात हजार पाचशे सतरा किमी एवढी सागर किनारपट्टी होती आणि आता झालेली आहे ती अकरा हजार अठ्ठ्याण्णव किलोमीटरची सागर किनारपट्टी झालेली आहे. म्हणजे किती वाढ झालेली आहे बघा. आपण जर आपल्या महाराष्ट्राचा विचार करायला गेलो तर महाराष्ट्राला आठशे सत्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याण्णव किमी एवढी सागर किनारपट्टी वाढलेली आहे, म्हणजे लाभलेली आहे, म्हणजे यामध्ये वाढ झालेली आहे. गुजरातचा विचार करायला गेलो तर गुजरातला दोन हजार तीनशे चाळीस पॉईंट बेचाळीस किमी आजही सर्वाधिक सागर किनारपट्टी ही गुजरातमध्ये लाभलेली आहे. आता आपण ही सागर किनारपट्टी जर विचारात घेतलो आपण तर राज्य राज्यांच्या विचारानुसार ही सागर किनारपट्टी गुजरातला अधिक आहे. पण केंद्रशासित प्रदेशाचा जर आपण विचार करायला गेलो तर केंद्रशासित प्रदेशामध्ये गुजरातचा क्रमांक हा नंतरचा लागत आहे. आपण मुख्य भूमी जी आहे त्या मुख्य भूमीला सात हजार आठशे सत्तर पॉईंट एक्कावन्न किमी एवढी सागर किनारपट्टी लाभलेली आहे. आणि पहिली किती होती तर सहा हजार शंभर किमी एवढी सागर किनारपट्टी पूर्वी होती जुन्या आकडेवारीनुसार, आणि नवीन आकडेवारीनुसार सात हजार आठशे सत्तर पॉईंट एक्कावन्न म्हणजे सात हजार आठशे एकाहत्तर किलोमीटर ही सागर किनारपट्टी लाभलेली आहे. बेटांचा आपण विचार करायला गेलो तीन हजार दोनशे अठ्ठावीस पॉईंट तीस किलोमीटर एवढे बेटांची सागर किनारपट्टी लाभलेली आहे. आता यामध्ये अंदमान निकोबार बेट, लक्षद्वीप बेट याचाही यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि त्यामुळं ही आकडेवारी वाढलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मगाशी आपण पाहिलं ते म्हणजे बाराशे अठ्ठ्याण्णव एवढीच सागर किनारपट्टी होती, बाराशे अठ्ठ्याण्णव किमी, पण आता ती तीन हजार दोनशे अठ्ठावीस पॉईंट तीस किमी एवढी सागर किनारपट्टी आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे याचा अर्थ काय तर यामध्ये लक्षद्वीप बेटे आणि अंदमान निकोबारची बेटे यांचाही समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकूण राज्य मगाशी म्हटलं तर एकूण नऊ राज्य मित्रांनो आहे की या नऊ राज्यातून आपल्याला ही सागर किनारपट्टी पाहायला मिळते. म्हणजे नऊ राज्यांची सीमा जी आहे समुद्रालगतची नऊ राज्यांना लागून गेलेली आहे आणि त्याचबरोबर चार केंद्रशासित प्रदेश यांचा समावेश यामध्ये होतो. मग ही तटरेखा जी आहे त्याला सागर सागरी तटरेखा म्हणतो. ही सागरी तटरेखा एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या सरकारी सर्क्युलेशननुसार आपल्याला ही किनारपट्टीत वाढ झालेली जी आहे, अपडेट जे आहे ते पाहायला मिळत आहे. आपण या ठिकाणी नकाशा पाहतो मित्रांनो, तर गुजरात, त्या गुजरातचा पश्चिम किनारपट्टी जी आहे या पश्चिम किनाऱ्यापासून हा समुद्राचा भाग आपल्याला दिसतो मित्रांनो. सागर किनारा हा पश्चिमेकडचा किनार भाग आणि त्याचबरोबर हा पूर्वेकडचा किनार भाग म्हणजे पश्चिम बंगाल, तर पश्चिम बंगालपर्यंतचा भाग हा जो आहे हा आपल्याला एकूण अकरा हजार अठ्ठ्याण्णव किलोमीटर एवढी सागर किनारपट्टी आपल्याला लाभलेली आहे. ती म्हणजे ही बेट धरून, हा मित्रांनो लक्षात ठेवा, अंदमान आणि निकोबारची बेटं आहेत, लक्षद्वीपची बेटं आहेत, या बेटांसह एवढी किनारपट्टी आपल्याला लाभलेली आहे. म्हणजे अपडेटनुसार हे आपल्याला लक्षात ठेवा मित्रांनो, कारण स्पर्धा परीक्षेला निश्चित याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. आपण भूसीमा किती लाभलेली आहे, त्याच्यामध्ये किती वाढ झालेली आहे ते आपण पाहणार आहे. त्यासाठी Geo Marathi हा युट्यूब चॅनल तुम्ही एकदा त्याला व्हिजिट करा, त्या ठिकाणी तुम्हाला स्पर्धा परीक्षेचे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. आपल्याला संपूर्ण राज्यांची माहिती घ्यायची आहे, तर संपूर्ण राज्यांची माहिती घेत असताना एकूण नऊ राज्य म्हटलं, या ठिकाणी नऊ राज्य आपण पाहतो. या नऊ राज्यानुसार गुजरातला किती लाभलेले आहे तर दोन हजार तीनशे चाळीस पॉईंट बासष्ट किलोमीटर एवढी गुजरातला सागर किनारपट्टी लाभलेली आहे. महाराष्ट्राला आठ आठशे सत्ता सत्याहत्तर पॉईंट सत्त्याण्णव म्हणजे आठशे अठ्याहत्तर किलोमीटर, गोवा एकशे त्र्याण्णव पॉईंट पंचवीस पंच्याण्णव, कर्नाटक तीनशे त्रेचाळीस पॉईंट तीस, केरळ सहाशे पंधरा पॉईंट सहाशे पॉईंट पंधरा, तमिळनाडू एक हजार अडुसष्ट पॉईंट एकोणसत्तर, आंध्र प्रदेश एक हजार त्रेपन्न पॉईंट सात, ओडिसा पाचशे चौऱ्याहत्तर पॉईंट एकाहत्तर, पश्चिम बंगाल सातशे एकवीस पॉईंट दोन. म्हणजे याचा अर्थ आपण जर विचार करायला गेलो मित्रांनो तर सर्वाधिक किनारपट्टी गुजरातला लाभलेली आहे. सर्वाधिक किनारपट्टी कुठे लागलेली आहे? गुजरातला. आणि सर्वात कमी किनारपट्टी ही गोवा या राज्याला लाभलेली आहे. गोवा आणि गुजरात या दोन राज्यांचा आपण विचार करायचा. गोवा सर्वाधिक, सर्वाधिक गुजरात आणि सर्वात कमी सर्वात कमी गोवा, ही दोन राज्य लक्षात ठेवा, गोवा आणि गुजरात ही दोन राज्य. आणि मग आपण केंद्रशासित प्रदेशाचा जर विचार करायला गेलो तर एकूण चार केंद्रशासित प्रदेश म्हटले आहे. त्यामध्ये दमन व दीव, दमन व दीवला चोपन्न पॉईंट अडतीस किलोमीटर आहे, पुदुच्चेरीला बेचाळीस पॉईंट पासष्ट किलोमीटर आहे आणि लक्षद्वीप बेट समूह जे आहे त्याला एकशे चव्वेचाळीस पॉईंट ऐंशी किलोमीटर आहे. अंदमान निकोबार बेट द्वीपसमूह ज्याला म्हणतो तीन हजार त्र्याऐंशी पॉईंट पन्नास किलोमीटर एवढा सागर किनारा लाभलेला आहे. म्हणजे याचा अर्थ मगाशी म्हटलं मित्रांनो की बेटांचा जर विचार करायला गेलो तर अंदमान निकोबार जे बेट आहे या अंदमान निकोबार बेटाला सर्वाधिक सागर किनारा लाभलेला आहे, तटरेखा ज्याला आपण म्हणतो ही लाभलेली आहे. आणि त्यानंतर गुजरात राज्याचा नंबर लागतो. म्हणजे केंद्रशासित प्रदेश आणि राज्य यांचा विचार करायला गेलो तर अंदमान आणि निकोबार बेट याला तीन हजार त्र्याऐंशी पॉईंट पन्नास किलोमीटर आणि गुजरातला दोन हजार तीनशे चाळीस पॉईंट बासष्ट किलोमीटर एवढी सागर किनारपट्टी लाभलेली आहे. म्हणजेच आपण क्रमवारी जर विचारात घेतली तर क्रमवारीमध्ये गुजरात एक नंबर राज्य, त्यानंतर सर्वसाधारण आपण विचार करायला गेलो तर तमिळनाडू दोन नंबर, आंध्र प्रदेश तीन नंबर, त्यानंतर महाराष्ट्र चार नंबर, पश्चिम बंगाल सहा नंबर, ओडिसा सात नंबर आणि कर्नाटक आठ नंबर आणि गोवा नऊ नंबर अशा पद्धतीनं ही क्रमवारी मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे ही जी नऊ राज्य आहेत त्या नऊ राज्यामध्ये त्या नऊ राज्यामध्ये ही नऊ राज्य पश्चिम किनारपट्टीची राज्य आणि पूर्व किनारपट्टीची राज्य या राज्यांचा आपण विचार या ठिकाणी केलेला आहे. आणि या राज्याबरोबरच दोन्ही समुद्रातील म्हणजे बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र, या अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये जी बेटं आहेत या बेटांचा विचार करून ही सागर किनारपट्टी काढलेली आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी संपूर्ण सागर किनारपट्टीचा विचार करायला गेलो तर एकूण सागर किनारपट्टी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे अकरा हजार अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी अकरा हजार अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी किलोमीटर एवढी सागर किनारपट्टी आपल्या भारताला लाभलेली आहे. ही आपल्याला नवीन आकडेवारीनुसार माहित असणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. मगदुम सर मराठी या युट्यूब चॅनललाही भेट द्या आणि त्याचबरोबर मगदुम सर डॉट कॉम या माझ्या ब्लॉगला भेट द्या मित्रांनो. धन्यवाद.